नांदेड शहरातील नवीन कौठा परिसरातील सामाजिक कार्यकर्ते जळबा सोनकांबळे यांच्या संकल्पनेतून आज शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरातील नवीन कौठा परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरची पाटी साकारण्यात आली आहे. यावेळी या कार्यक्रमाच्या सुरुवातीस नवीन कौठा भागातील ज्येष्ठ नागरिक सोपान भिसे, अशोक मुळे, बाबुराव पाईकराव, मोहन जोगदंड, राम गालफाडे, अंबादास शिरसाट यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते जळबा सोनकांबळे यांच्या हस्ते महापुरुषांच्या नावाचा जयघोष करत लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे नगर पाटीचे आज रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे सिद्धोधन ढवळे, नवयुवक भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष सचिन कांबळे, तसेच गजानन धोंगडे, आकाश वाघमारे, अंकुश गालफाडे, गोपी सावळे, विक्की कांबळे, धीरज तायडे, लक्ष्मीबाई भोकरे, परमेश्वर धोंगडे, अतिश लिंगायत आदी जणांनी परिश्रम घेतले आहेत. यावेळी परिसरातील असंख्य जणांची उपस्थिती होती. अशी माहिती आज शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान नवीन कोटा भागातील सामाजिक कार्यकर्ते जळबा सोनकांबळे यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम.